हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सर्व? आशा आहे की सर्वजण ठीक असतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा की माझं यूट्यूबला प्रॉब्लेम झाला मध्ये तर प्रॉब्लेम सेटअप ॲडसेन्स गुगल असं काहीतरी येतं आहे तिथं अर्निंगमध्ये. ते काही मला म्हणजे त्याची प्रोसेस कशी असते, काय असते, काय माहीत नाही. आणि ते का झालं आहे की मी म्हणजे माझ्याकडे डॉक्युमेंट्स नव्हते आणि मी म्हणजे माझ्याकडे होतं बरं का पॅन कार्ड, पण ते मला वाटलं नाही एवढा मोठा प्रॉब्लेम येईल म्हणून. मग मला वाटलं त्या पॅन कार्डमध्ये काम होईल, त्यासाठी मग मी शांत बसले. मग पॅन कार्ड आलं, पॅन कार्ड आलं तर असा प्रॉब्लेम होऊन बसला. मला त्याची प्रोसेस माहीत नाही आहे. आता मग काही मोठ्या यूट्यूबरला विचारायला गेलं तर ते पण सांगत नाही, तर काय नाही, माझी कोण मदत करत नाही. मला गुगल ॲडसेन्स सध्या आला यूट्यूबचा पोस्टामध्ये, पण काय करावं, ते अर्निंगमध्ये प्रॉब्लेम झाला आहे ना, त्यामुळं मला ना माझं डोकंच चालना झालं आहे. आणि तुम्हाला माझी नवीन I D सापडत नाही आहे. मी पण स्वतः प्रयत्न करून बघितलं, माझी I D दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये टाकून, तर माझी I D येतच नाही, हीच I D येत आहे माझी. तर असो, I D ती भेटली तर त्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या पण चॅनलला सपोर्ट करा. हो का, असल्या नशिबात तर हे चॅनल ह्या हे पण I D राहील माझी. जर माझ्या ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर राहील, नसली तर त्या आय डीला प्रयत्न करून अजून मी अजून सक्सेस होण्याचा, यशस्वी होण्याचा प्रयत्न करेन. अपयश म्हणजे यशाची पहिली पायरी असते म्हणायचं आणि पुढं चालायचं, हे माझं तत्त्व आहे. मान्य आहे, मला खूप टेन्शन आलं, असं मन तुटल्यासारखं झाले, व्हिडिओ बनवायची इच्छा राहिली नाही. पण त्या दोन लेकरांसाठी काय करणार आहे मी? कवर कुत्र्यासारखं कष्ट करावं लोकांचं, कवर करावं कुत्र्यावानी कामावर लोकं फडफड बोलतात, असं किरायाच्या घरात राहायचं. फोनवर बोललं थोडं मोठ्यानं की घरमालकानं म्हणायचं तुम्ही जोऱ्यातच बोलता, तुम्ही रूम खाली करा. पसारा थोडा इकडं तिकडं ठेवला तर ते म्हणणार तुम्ही असंच ठेवलं, कुठे विचारलं तर ते म्हणणार तुमचे केस चित्त पडले. कामावर किती बी राब राब राबवणार घेणार का, तर आपली मजबुरी असते. मग आपल्या मजबुरीचा कोणी पण गैरफायदाच घ्यायचं बघते. तसं माझ्या आयुष्यात चाललं आहे. मग मला वाटतं यूट्यूब काहीतरी प्रतिसाद देईन, आपल्यामध्ये पण थोडीफार स्किल आहे काहीतरी व्हिडिओ बनवण्याची, त्यामुळं मी हे प्रयत्न करायले. जगाला वाटतं ही मूर्ख आहे, हिनं चांगली नाही आहे, हिनं फालतूक आहे, असं लोकांना वाटतं आहे. त्यामुळं मी लोकांचा न विचार करता ह्या क्षेत्रात उतरले आणि माझे प्रयत्न मी चालू केले. माझं चॅनल नशिबानं एक वर्षानं मोनिटाईज झालं. आता सहा हजाराच्या साडेसहा हजार सबस्क्राईब झाले माझे. एवढं चांगलं झालं. गुगल ॲडसेन्स आला, पण मला यूट्यूबला प्रॉब्लेम आल्यामुळं मी काहीच करू शकत नाही आहे तिथं. आणि तो प्रॉब्लेम जर योग योग चांग म्हणजे सॉल्व झाला तर मी हे पण I D ठेवणार आहे, ते पण I D ठेवणार आहे. पण तरी बी तुम्ही त्या नवीन आय डीला सपोर्ट करा प्लीज. मला म्हणजे म्हणजे लिंक देता येत नाही तर मी इंस्टाग्रामला स्टोरी ठेवायला लागले रोज ब्लॉग बनवून. तुम्ही तिथं पण बघा, Pushpa Dhaygude चार, Pushpa Dhaygude माझी इंस्टाग्रामची I D आहे. एक लाख बासष्ट के आहे तिथं. आणि छोटी I D Pushpa Dhaygude पाचशे पंचावन्न अशी आहे. तिथं माझे पस्तीस सबस्क्राईब झालेले आहेत. तर कोणाकोणाला माझी I D भेटत नाही त्यांना मला कमेंट करा. आणि हो, मला खरंच सपोर्ट करा, मला गरज आहे तुमच्या सपोर्टची. ह्या चॅनेलला तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केल्यामुळं माझं चॅनेल मॉनिटाईज झालं होतं, पण आता मला प्रॉब्लेम आला आहे. आणि तो प्रॉब्लेम जर सॉल्व्ह झाला का खरंच लई चांगलं होईल बघा. पण होण्याला महत्त्व आहे. म्हणून आज एक चला म्हणलं व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका सारी मी डिलीट केले तर राग राग ह्या आय डीवरची. जग हसू होणी बस. आणि लोकांचं काय हो, लोक हसायला येतात, पोसायला थोडंच येणार आहेत. त्यामुळं लोकांचा विचार करून जमत नाही. पुन्हा नव्यानं सुरुवात करावी म्हणलं. पण तुम्ही दोन्ही पण आय डीला सपोर्ट करा, कारण हा हे पण चॅनल जर त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर हे हे पण राहील आणि ते पण राहील. आणि जर हे कामातून गेलं तर ते राहील, पण त्याला भरपूर खेटे खायचेत अजून मला. तर तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, प्रेम, सपोर्ट राहू द्या, हीच इच्छा आहे. एक पायी जीवन जगते म्हणजे नरकाशिवाय दुसरं काही नसते. आणि मी जी जगायले ना ते नरक जगायला लागले. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.